माहेरवाशिणीने किती दिवस माहेरामध्ये राहायचं, सासरी जायला पाहिजे ना.
तर हे विधान होतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहराध्यक्षांचं. माहेरवाशिणीनं किती दिवस माहेरी राहायचं, सासरी जायला पाहिजे असं म्हणत deepak mankar यांनी खासदार सुप्रिया सुळेंनाच हा टोला लगावलाय. लोकसभा निवडणुकांचा प्रचार आता ऐन रंगात आलाय. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. मात्र तरी देखील अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि विद्यमान खासदार supriya sule यांच्यात ही लढत होणार आहे हे जवळपास निश्चित झालंय आणि त्याच दृष्टीनं या दोन्ही उमेदवारांची तयारी सुरूही झाली आहे. आणि बारामतीमध्ये रंगणारा हा सामना संपूर्ण देशभरात चर्चिला जातोय आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच हा सामना असेल असं देखील बोललं जात आहे. अर्थात अजित पवार आणि शरद पवारांचे समर्थक बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे एकूणच हा सामना अटीतटीचा होईल यात काही शंका नाहीये. खासदार supriya sule या पवारांच्या कन्या असल्यानं त्यांच्याकडे पवार कुटुंबातील सदस्य म्हणूनच बघितलं जातं. मागील दोन टर्म supriya sule या बारामती लोकसभेच्या खासदार आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार गटाकडून सुप्रिया सुळेंवर वारंवार टीका करण्यात येते आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या अग्रस्थानी असतात. काही दिवसांपूर्वीच रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळेंवर केलेल्या अशाच टीकेमुळे त्या चर्चेत आल्या होत्या. मुलीचे एकदा लग्न करून दिल्यावर तिने सासरीच नांदावं, माहेरी फार लुडबुड करू नये, अन्यथा वाद होतात. सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ घेतलेल्या एका कार्यक्रमात रुपाली चाकणकर यांनी अप्रत्यक्ष खासदार सुप्रिया सुळेंनाच हा टोला लगावला हे जगजाहीर होतं आणि असं वक्तव्य करून रुपाली चाकणकर या चांगल्याच अडचणीतही आल्या होत्या. हे प्रकरण शांत होत नाही तोवरच आता अजित पवारांच्या नेत्यानंही सुप्रिया सुळेंवर निशाणा साधलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज या ठिकाणी समन्वयाच्या मीटिंगचं एक आयोजन केलेलं होतं आणि या मीटिंगच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना मतदारसंघवाईज सूचना देण्यात आल्या. त्याच्यामध्ये पुणे असेल, बारामती असेल, शिरूर असेल, मावळ असेल, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे कोण आपले नातेवाईक असतील, जे कोण आपला मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांचं जनजागरण यांनी करायचं आणि या मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून आजच्या या मीटिंगचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आयुष्यातली चाळीस वर्ष पूर्णपणे खर्च केलेली आहे. सुनेत्राताई बारामती उमेदवार असतील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांचं कामकाज चालू आहे.
पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, शिरूरला आढळराव पाटील आहेत आणि मावळला श्रीरंग बारणे आहेत. तर या सगळ्यांना ताकद देण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने करणार आणि हे सगळे सीट निवडून आणण्याकरता मोदींच्या पंतप्रधानाच्या याच्यामध्ये खारीचा वाटा आमचा असणार आहे. या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे. मुरलीधर मोहोळ असतील, म्हणजे पुणे शहरामध्ये समजा त्यांचं चिन्ह कमळ असेल तर या कमळावरती आपला शिक्का असायला पाहिजे. ते देखील नागरिकांमध्ये जागरण होणं गरजेचं आहे, कारण की राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळाचं असल्या कारणानं कुठलाही गैरसमज मतदाराचा होऊ नये या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना सगळ्या सूचना देऊन मॅक्झिमम वोट हे बारामतीमध्ये कसे काय पडतील, आपल्या उमेदवाराला आढळराव पाटलांना कसे पडतील आणि पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना कसे पडतील, हा आमचा प्रयत्न होता. म्हणून या सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे आणि कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, मजबूत आहेत. कशा पद्धतीनं निवडणुकीचा कार्यभाग सांभाळायचा याची जाणीव असणारे कार्यकर्ते असल्यामुळे कसलीही चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. परंतु आमचं योगदान या संपूर्ण सगळ्या निवडणुकांमध्ये हे महत्त्वाचं असणार एवढं निश्चित.
अ, भाऊ, तुम्हीच म्हणलात की ही निवडणूक पवार विरुद्ध पवार होणार किंवा कशी होणार आणि अ, मुलीने किती दिवस राहायचं, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
एक एक लक्षात ठेवा की निवडणूक पवार विरुद्ध सुळे अशी आहे, पवार विरुद्ध पवार अशी नाही.
काय?
हे पहिल्यांदा सगळ्यांनी कन्फर्म करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सांगितलं की बाबा आता माहेरवाशिणीने किती दिवस माहेरामध्ये राहायचं, सासरी जायला पाहिजे ना, एवढंच सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर खासदार सुप्रिया सुळेंवर अजित पवार गटाकडून सातत्यानं टीका केली जाते आणि आता तर अजित पवारांच्या पत्नीच्या विरोधातच supriya sule या उमेदवार आहेत. त्यामुळे अर्थात या टीकेची धार आता आणखी तीव्रतेनं वाढली आहे. नुकतंच पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पुण्यात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीत रंगणार असा प्रश्न deepak mankar यांना विचारला गेला आणि त्यावर दीपक मानकरांनी उत्तर देताना खासदार सुप्रिया सुळेंना हा टोला लगावलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.